शेतकऱ्यांसाठी गुड न्यूज आहे. तर आता पीक विम्याचे पैसे कोणत्या खात्यामध्ये तुमचे जमा झालेले आहे व कोणकोणत्या पिकासाठी किती रुपये तुम्हाला मिळालेले आहे, तर लाईव्ह प्रूफ आजच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर कशा प्रकारे तुम्हाला चेक करायचं आहे या संदर्भात सर्वात पहिले क्रॉप इन्शुरन्सचे जे काही ॲप्लिकेशन आहे ते तुम्हाला इथून डाउनलोड करून ते तुम्हाला लॉग इन करा या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर आता लॉग इन करा या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर ज्या शेतकऱ्यांनी या ॲप्लिकेशनच्या माध्यमातून तक्रार केलेल्या होत्या तर अशा सर्व शेतकरी बांधवांनी तुम्हाला इथून चेक करता येणार आहे. सर्वात प्रथम तुम्हाला तुमचा मोबाईल नंबर इथं टाकायचा आहे. मोबाईल नंबर टाकल्यानंतर इथं तुम्हाला OTPने लॉग इन करा या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे किंवा पासवर्डने लॉग इन करा, तुम्हाला दोन ऑप्शन दिसतील. तर इथं तुम्हाला तुमचा मोबाईल नंबर टाकायचा आहे, OTPने लॉग इन करा या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तर एक OTP तुमच्या मोबाईल नंबरवरती येईल, जे की पीक विमा फॉर्म भरलेला असेल तेच मोबाईल नंबर तुम्हाला इथं टाकायचा आहे. तर इथं आपण मोबाईल नंबर टाकून घेऊया. त्यानंतर इथं मोबाईल नंबर दिसत असेल, प्रायव्हसीसाठी थोडी इन्फॉर्मेशन ब्लर केलेली आहे. तर OTPसुद्धा आपल्याला आलेला आहे. तर OTP आपण जे इथून टाकून घेऊया. OTP तुम्ही व्यवस्थित टाकून घ्यायचा आहे. तर मी OTP इथं टाकलेला आहे. तर इथे तुम्हाला मोबाईल नंबर दिसेल, 6 अंकी OTP टाका असं तुम्हाला दाखवेल. इथे सेकंद कमी होत आहे. जर OTP आलेला नसेल तर रिसेंट OTP करायचा आहे. व्हेरीफाय करा या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर इथे तुम्हाला स्वागत आहे. इथे तुम्हाला शेतकऱ्यांचं पूर्ण नाव दिसेल. तर इथं माझ्या पॉलिसीज, पीक नुकसानीच्या सूचना, प्रीमियम, ग्राहक सेवा, त्यानंतर सर्वे नंबर, इतर पॉलिसी शोधा या ऑप्शनवरती क्लिक करून तुम्ही अन्य सर्वेमधील जे काही तुमचे पॉलिसीज योजनेच आहे ते इथून शोधू शकता, जे की तुमच्या पॉलिसीज आहे. तर इथं तुम्हाला सर्वप्रथम तुम्हाला तुमचं जे काही स्टेट आहे त्या स्टेट सिलेक्ट करायचं आहे. खरीप आहे की रब्बी आहे सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर प्रधानमंत्री फसल विमा आहे की फळ विभाग, फळ विभाग जर असेल तर यावरती क्लिक करा. जर आपला प्रधानमंत्री फसल विमा योजना त्यामध्ये खरीप, रब्बी, पीक विमा असेल तर पहिल्यावरतीच्या क्लिक करायचं आहे. 2024 पुढे जा या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तर इथून तुम्हाला तुमचा स्टेट, यामध्ये तुमचं जे काही डिस्ट्रिक्ट आहे, स्टेट पहिलेच ऑटोमॅटिक आलेलं आहे. अहमदनगर, अकोला, अमरावती, बीड, भंडारा, बुलढाणा, चंद्रपूर, छत्रपती संभाजीनगर, धाराशिव, धुळे, गडचिरोली, गोंदिया, हिंगोली, जालना, जळगाव, कोल्हापूर, लातूर, नागपूर, नांदेड, नंदुरबार, नाशिक, पालघर, परभणी, पुणे, रायगड, रत्नागिरी, सांगली, सातारा, सिंधुदुर्ग, सोलापूर, ठाणे, वर्धा, वाशिम आणि यवतमाळ. जे काही तुमचा जिल्हा असेल जिल्हा सिलेक्ट करा, तालुका, सर्कल, ग्रामपंचायत, व्हिलेज, सर्वे नंबर, खाते क्रमांक टाकल्यानंतर तुम्हाला सर्व इथून डिटेल्स तुम्हाला इथं पॉलिसीची बघायला मिळेल. तर पीक नुकसानीच्या सूचना या ऑप्शनवरती आता आपल्याला क्लिक करायचं आहे. तर इथं आपण ज्या क्लिक करून घेऊया. क्लिक केल्यानंतर इथं सर्वात पहिले आपलं जे काही स्टेट आहे ते स्टेट सिलेक्ट करून घेऊया.
आता तुम्ही तुमचा पीक विमा चेक करायचा आहे, खरीप होता की रब्बी. तर आपला खरीप होता तर आपण खरीपवरती सिलेक्ट करणार आहे. तिथं फळ विभागाचा जर असेल तर यावरती क्लिक करा. फळ विभागाचा नव्हता आपला तर या पहिल्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे, प्रधानमंत्री फसल विमा योजना. इथं तुम्हाला हे दाखवण्यात येईल, इयर 2023 आहे, 25 आहे. इकडं अधिकवरती क्लिक केल्यानंतर इथं तुम्हाला 2018 आहे, 19 आहे, 20 आहे, 21 आहे, 22 आहे, 23 आहे, 24 आहे. तर आपला 2024चा आहे. 24वरती सिलेक्ट केल्यानंतर इथं तुम्हाला ऋतू विचारण्यात येईल, जे की तुम्हाला इथे दिसेल खरीप आहे की रब्बी आहे. तर आपला खरीप आहे, प्रधानमंत्री आहे आणि 2024 आहे. पुढे जा या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर इथं तुम्हाला कोणताही रेकॉर्ड सापडलेला नाही तुम्हाला असं दाखवेल. त्यानंतर इथं तुम्हाला प्रक्रियेत आहे असं तुम्हाला दाखवेल. त्यानंतर इथं एक ऑप्शन दिसेल पूर्ण, या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारचं इंटरफेस दिसेल. तर इथं मी प्रायव्हसीसाठी थोडी इन्फॉर्मेशन ब्लर केलेली आहे. तर इथं तुम्हाला दाखवेल दावा मंजूर, जी की आपण तक्रार केली होती तर आपला इथं अर्ज जे आहे मंजूर झालेला आहे. तर त्यामध्ये कशा कशाचा आहे ते सुद्धा पाहणार आहे. तर इथं पॉलिसी ID दिसत असेल तुम्हाला. त्यानंतर इथं कॉर्नरवरती ज्या क्लिक करायचा, क्लिक केल्यानंतर इथं तुम्हाला बघा दाखवण्यात येईल. तर इथं तुम्हाला मी प्रायव्हसीसाठी इन्फॉर्मेशन इथं ब्लर केलेली आहे. त्यानंतर इथं तुरीचा जो काही पीक विमा आहे आपल्याला मंजूर झालेला आहे 3680.2 पैसे, जे की तुम्हाला इथं बघायला मिळेल. त्यानंतर कशाचा आहे, तुरीचा आहे. जर तुम्ही यामधून जे की टाकलेलं असेल ते तुम्हाला बघायला मिळेल. त्यानंतर खाली आल्यानंतर इथं कापूस, जे काही कपास कॉटन तुम्हाला इथे बघायला मिळेल 15,480 रुपये, जे की तुम्हाला इथं पीक विमा मंजूर झालेला आहे, जे की कापसाचा आहे. पहिला तुरीचा, दुसरा आहे कापूस. त्यानंतर खाली आल्यानंतर खाली जे आहे सोयाबीन, सोयाबीनचा सुद्धा आलेला आहे 21,600, जे की तुम्हाला इथं बघायला मिळेल 21,600 रुपये, जे की खरीपचा आहे 2024चा. तर इथं तुम्हाला दाखवण्यात येईल. त्यानंतर खाली यायचं आहे तर इथं तुम्हाला 2-3 पिकासाठी पीक विमा आलेला आहे. तर पहिला ज्या सोयाबीन, कापूस आणि तूर. तर अशा प्रकारे त्यानंतर टोटल प्रीमियम किती मिळालेला आहे आतापर्यंत, जे की तुम्हाला 40,760 रुपये, जे की खरीप 2024चा पीक विम्याचे इथं पैसे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा झालेले आहे. तर अशा प्रकारे तुम्ही ज्या घरबसल्या चेक करू शकता की तुमच्या खात्यामध्ये किती पैसे जमा झालेले आहे व कोणत्या पिकासाठी जमा झालेले आहे. तर याबद्दल जर तुमच्या मनामध्ये काही शंका असतील व अधिक तुम्हाला जर पीक विम्याचे पैसे तुमच्या खात्यामध्ये जर जमा झालेले नसेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. सर्व व्हिडिओज आणि सर्व अपडेट्स तुम्हाला आपल्या चॅनलला बघायला मिळेल. Thank you.